हाय, कशी आहेस?
हाय, मस्त, welcome.
नमस्कार मंडळी, आज मी आलेली आहे वीण धाग्यातून नात्यांची आणि तुम्ही गेल्या काही दिवसांपासून माझ्या तोंडून हा शब्द वरचेवर ऐकत आहात, कारण इकडच्या साड्यांचं कलेक्शन, ड्रेसचं कलेक्शन मला अतिशय जास्त आवडतं.
आणि स्पेशली म्हणून मी तुम्हाला बोलवलंय की आपल्याकडे फेस्टिवलसाठी खूप छान कलेक्शन आलंय.
खूप छान कलेक्शन आलंय, तर तुम्हालाही बघायची इच्छा आहे 100%, कारण की तुमचे छान छान कमेंट असतात की रंजिता अगं तू साड्या कुठून खरेदी करतेस, ड्रेस कुठून खरेदी करतेस, तर ते सांग. आणि हा ड्रेस पण मी इथूनच घेतलेला हो ना, आणि एकदम असं छान असा कम्फर्टेबल आहे.
हो, <laughs> खूप छान दिसतंय आणि
काल घातलेला, काल हा मे बी कालच्या त्याच्या आदल्या दिवशीच्या व्हिडिओमध्ये पण तुम्ही पाहिला असेल, तोही मी घेतला होता. आणि आपल्या पंढरपूरला मी जेव्हा गेले होते तिकडची जी साडी डिझाईन मला करून दिली होती ती पण यांनीच करून दिली होती.
आवडली ना तुम्हाला?
मग अरे खूप जास्त आवडली, खूप छान होती, ब्लाऊज खूप छान होता, मस्त करून दिला होता.
Thank you.
सणासुदीची वेळ सुरू झालेली आहे,
हो, रक्षाबंधन येत आहे, गणपती येते, आता 15 ऑगस्ट येत आहे, त्याच्यासाठी आम्ही स्पेशली खूप छान साड्या मागवल्या आहेत.
तर आपण बघूया का आज छान छान साड्यांचं कलेक्शन.
बघा.
तर चला सुरुवात करूया. व्हाईट कलरच्या सगळ्या साड्या आहेत.
हो ताई, आता 15 ऑगस्ट येत आहे ना, मग त्याच्यासाठी हे आम्ही खास कलेक्शन आणलंय. बघा, डिझायनर कम ट्रेडिशनल असं आहे हे.
अरे वा, अरे वा, किती छान. असं पदर मस्त आहे.
हो, म्हणजे बाकीही कुठल्याही ओकेजनला पण घालू शकता आणि 15 ऑगस्टसाठी तर घालूच शकतो.
हो, छानच आहे.
ह्याच्यामध्ये मग हे कलर ऑप्शन्स आहेत.
अच्छा, हे 2-3 कलर ऑप्शन आहेत का?
हां.
मस्त, छान आहेत.
बघूया ती.
आता आपण दुसरे जरा कलरफुल कलरफुल बघूया, नाही का?
हो, ही तर कतान सिल्क आहे, 100 to 200 gram, not more than.
ॲक्च्युली 100 असेल, 200 पण नसेल का?
हां, हो हो, ह्याच्यामध्ये बरेच ऑप्शन आले, परत टसरमध्ये आले, दाखव.
एकदम हलकी आहे ही. ह्याच्यामध्ये तर वाटणारच नाही ही नेसली आहे असं साडी.
हो हो, खूपच लाईट वेट.
हे बघ ना, किती हलकी आहे, एकदम लाईट वेट आहे.
हे टसरमध्ये, हां, हे टसरमध्ये आले नवीन, त्याच्यावरती हँड पेंटेड कलमकारी आहे, बघा ना.
त्याच्यानंतर ही कोणती आहे? अच्छा, ओ, हे हँड पेंटेड आहे.
हो हो हो, हँड पेंटेड आहे.
वाव, अच्छा अच्छा, हा ब्लाऊज आहे ग.
असा पदर आहे. हो, हा ब्लाऊज आहे आणि हा पदर आहे.
हा ब्लाऊज आहे आणि हा पदर आहे.
हो,
वाव, किती छान, मस्त,
छान आहे ना?
सही आहे.
<laughs>
ह्याच्यामध्ये कलर पण आहेत का आपल्याकडे?
हो, ह्याच्यामध्ये बरेच कलर ऑप्शन्स आहेत, 5-6 कलर ऑप्शन्स आहेत ह्याच्यामध्ये.
अच्छा, याच्यामध्ये मस्त.
ही अजून आपली एक as usual all time favourite Bangla silk.
हा, अगं ही मी पण या कलरची आहे ना माझ्याकडे.
हो हो हो, ह्या कलरची आहे, हे बांगला सिल्क आहे.
याला कोणती म्हणतात? बांगला सिल्क. ओके. आणि हीच आपण सोनाली कुलकर्णीला गिफ्ट केली होती ना?
हो, एक्झॅक्टली. हो हो हो, ही नेसूयात का आपणच? तुम्ही नेसाल, ट्राय कराल?
हो चालेल. पण ह्याच्यामध्ये 3 कलर आहेत का हे?
हो हो, ट्राय कलरमध्ये आहे,
अच्छा, वाव, मस्त, किती छान.
बघा ना, बघा.
हा माझा जो कलर आहे तो हा कलर आहे, राईट?
हो हो हो,
आणि सोनाली कुलकर्णीचं पिंक कलरची साडी आहे ती.
पिंक. हा,
Right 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 right. आणि याचं पण अजिबात वेट नाही, ही तर नेसल्यावर वाटतच नाही का साडी नेसलेली आहे असं, इतकी लाईट वेट साडी आहे.
नाही, खूप लाईट वेट, खूप लाईट वेट आणि खूप <laughs> हो. आणि अजून बरंच काही आपण बघूच यात.
चालेल चालेल.
हे बघा ताई, हे कोटकी सिल्क आहे. असं फक्त टेम्पल्स असणार बॉर्डरला.
अच्छा, कोटकी सिल्क.
कोटकी सिल्क.
त्याचं पण अजिबात वेट नाही आहे.
ह्याचं पण खूप लाईट वेट प्युअर सिल्क आहे.
ओ वाव, किती छान आहेत ग.
बघा ना, ह्याचे कॉन्ट्रास्ट खूप छान आहेत. आणि हे बघा ना,
ओ वाव, सही आहे,
हो, हे बघा, हा ब्लाऊज पीस आहे आणि हा पदर आहे.
मस्त. हा ब्लाऊज आहे ना? वाव, सही आहे, सही आहे.
बघा ना किती छान कॉन्ट्रास्ट आहे.
कलर किती छान आहे याचा, मस्त एकदम वाटतोय, युनिक वाटतो असं एकदम.
<laughs> हो. ह्याच्यामध्ये मग हे कलर ऑप्शन्स आहेत आपल्याकडे.
अच्छा, हा कलर किती छान आहे.
ह्याचं पण हो. <laughs>
हो वा वा वा. आणि पूर्ण प्लेन आहे ना, त्यामुळे अजून छान वाटते.
हो, फक्त बॉर्डर्स.
फक्त टेम्पल आहे ना बॉर्डरला, खूप सुंदर दिसते त्यामुळे.
हो, हे बघा.
आणि एकदम हलकी असेल ना, लाईट वेट, एकदम हलकी आहे. ओके, याच्यात हा रेड ब्लाऊज आहे का?
रेड ब्लाऊज आहे,
वा.
प्लेन ब्लाऊज आहे आणि हा पदर आहे. ह्याला त्यांनी सिमिलरच दिलं.
आता हे सगळं न्यू कलेक्शन आता आलंय ना?
हो हो हो. परत हा एक कलर आहे त्याच्यामध्ये, येलो कलर आहे.
अच्छा, हा येलो कलर का? मस्त ह्याचे. अच्छा, हे बारीक टेम्पल आहे ते बघ, है ना?
हो, टाईप तोच आहे, फक्त थोडेसे बारीक टेम्पल्स आहेत.
बारीक आहे टेम्पल. ओके, आपण छान आहे, मस्त आहे.
त्याच्यानंतर हे इक्कतमध्ये आलंय, सिल्क इक्कत.
याला कोणती म्हणतात आणि याला कोणती म्हणतात?
ह्याला कोटकी, सिल्क कोटकी.
कोटकी. ओ कोटकी.
<laughs> हां, हो हो ना, राहतात ती.
तुला सगळी नावं लक्षात ठेवावी लागत असतील ना? <laughs> सिल्क इकत राहतात लक्षात. <laughs> वाव, सही आहे.
आपलं जसं कॉटन आहे ना, इक्कत असतो कॉटन, तसं हे सिल्कमध्ये.
हा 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 हा. अच्छा, पण ही कडक आहे, कागदासारखी वाटते ही तर.
हां, पेपर टाईप आहे, पेपर सिल्क.
ओ, हे बघ ना,
हो.
मला असं वाटते की असं फील होते मी कागदाला हात लावते हो ना, एकदम पेपर सारखीच आहे ही तर.
<laughs> हो, सर्टिफाईड आहे आणि प्युअर आहे.
अच्छा
त्याच्यामध्ये पण आहेत बरेच कलर ऑप्शन्स. हे सगळे कलर ऑप्शन्स आहेत. त्याच्यानंतर हे कतान सिल्कमध्ये आहेत, बॉक्स कतान.
अच्छा,
हे पण प्युअर सिल्क आहे. त्याच्यामध्ये हे थ्रेड वर्क केलेलं आहे त्यांनी.
हे ना.
ह्याचे पण कॉन्ट्रास्ट खूपच छान आहेत.
अच्छा, हे बघ, हे आहेत ना याचे कॉन्ट्रास्ट.
हो,
अरे वा, ए किती छान आहेत हे.
बघा ना.
काय मस्त वाटतं हा कलर यार, सॉलिड वाटतोय. हे मला वाटतं हे मटेरियल आणि हे सेम आहे वाटतं, है ना?
हो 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 हो.
तेच. पण हे छान वाटते डिझाईन ना. हां,
हे कतानमध्येच ह्या सिल्कमध्ये पण प्लेन आहे, फक्त बॉर्डर, एकदम ट्रेडिशनल असं टिपिकल प्युअर सिल्क आहे हे पण.
अच्छा, फक्त बॉर्डर. ओ अच्छा, मस्त, सही आहे. खूप असं भरलं नाहीये.
आपल्याकडे फक्त प्युअरचं नाहीये, सेमी पण सगळंच कलेक्शन आहे आपल्याकडे.
अच्छा, सेमी कलेक्शन पण आहे आपल्याकडे.
सगळ्या प्रकारच्या अगदी 1000 पासून ते पुढे 15,000च्या रेंजच्या सगळ्या साड्या आहेत.
सगळ्या साड्या आहेत. अरे वा, क्या बात आहे. आणि मला स्पेशली यांचं ना हे कलेक्शन तर खूपच जास्त आवडतं नेहमीच. हे बघा, याच्यामध्ये पण वेगवेगळे आहेत ना ग आता कलर.
हो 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 हो, बरेच आहेत.
हे बघा,
बघा ना.
यामध्ये छान हा असा मस्त ब्राऊन कलर आहे.
आणि बघा किती छान आहे हा ब्राऊन कलर बघा, सही आहे. ब्लॅक कलरमध्ये. अच्छा अच्छा, असा ऑल ओव्हर पिंक आहे. आणि लास्ट टाइम आपण कोणती तरी काढून ठेवली होती ना, कोणती होती ती?
आहे आहे, ठेवली आहे ती.
हा जर दाखव दाखव, मी चॉईस करून ठेवली ती. ही हिरव्या कलरची आहे आणि याला रेड कलरचा असा सुंदर असा पदर आहे, खूपच छान. ही बघा, आणि एकदम वेगळी आहे.
थोडी वेगळी आहे ह्याचे, म्हणजे बॉर्डर्स थोड्या वेगळ्या.
हो, किती छान, असं नवीन नवरीसारखं वाटेल ग्रीन साडी नेसल्यावर.
ही बॉडी आहे. <laughs> ह्याचं पण 200 पेक्षा जास्ती वेट नाही आहे.
हा, silk maker India.
Government approve असतं ते.
ओके, छान आहेत ग.
ताई एक साडी नेसूयात आता आपण, नेसून बघूयात.
चालेल, चला आता पण नेसून बघूया कशी वाटते ते.
<laughs> रुचिता
तर चला आता मी मस्त तयारी करते आणि मगच भेटते तुम्हाला. Bye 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 bye. Ready. कशी वाटते ही साडी? छान वाटते ना? आणि अतिशय हलकी अशी आहे, एकदम मस्त लाईट वेट साडी आहे आणि ही हँड पेंटेड आहे बरं का, मस्त आहे ना. आता रक्षाबंधन येत आहेत, वेगवेगळे सण येत आहेत आणि सण म्हटल्यानंतर आपण बहिणीला, आईला, मैत्रिणीला असे छान छान मस्त गिफ्ट करत असतो की नाही. आणि त्यामुळेच वीण धाग्यातून नात्यांची यांनी तुमच्यासाठी, माझ्यासाठी, आपल्या सगळ्यांसाठी एक छान मस्त असं गिफ्ट वाउचर आणलेलं आहे. तर हे गिफ्ट वाउचर तुम्ही ऑनलाईन पण खरेदी करू शकता
हो, जसं ताईने सांगितलं तसं आपण गिफ्ट वाउचर आज लॉन्च करतोय. तर ते दोन गिफ्ट वाउचर, एक 500चं आहे आणि एक 1000चं आहे. तर तुम्ही ते 15 दिवसाची व्हॅलिडिटी असेल, 15 दिवसाच्या आत तुम्ही तुम्हाला हवं ते शॉपिंग करू शकता. ऑनलाईनही ऑफलाईनही कसंही करू शकता.
आणि कोणती साडी खरेदी करू शकता असं नाही आहे.
हो, फक्त साडीच असं नाही, तुम्ही पर्स खरेदी करू शकता, तुम्ही ड्रेस खरेदी करू शकता, तुम्ही साडी खरेदी करू शकता, काही काही.
हां, काही खरेदी करू शकता. मस्त छान छान आणि बरंच छान छान कलेक्शन आहे, ते तर मी तुम्हाला दाखवणारच आहेत. पण लक्षात ठेवा, विसरू नका अजिबात. आता छान छान सण येत आहेत, तर सणानिमित्त आपल्याला छान छान शॉपिंग करायची आहे आणि वीण आहेच धाग्यातून नात्यांची, आपल्या सगळ्या नात्यांना घट्ट करण्यासाठी.
या ना, आपण अजून एक साडी ट्राय करूयात प्लीज.
चला ट्राय करायला तर ऑलवेज रेडी.
<laughs> चलो.
<laughs> आणि आता ही मी नेसलेली आहे दुसरी साडी, ही बघा छान आहे ना? ही पण एकदम हलकी आहे अशी मस्त.
हो,
आणि ह्याच्यात ही अशी मस्त छान पर्स घेतलेली आहे मॅचिंग, मस्त फोन राहील असं छान मस्त.
फोन राहतो,
माझ्याकडे अशी, अच्छा हां, ही बघा मी घेतलेली होती ना लास्ट टाइम, रेड साडीवरती मी घेतली होती.
स्लिंग पण आहे त्याला, मध्ये स्लिंग सुद्धा आहे. हो हो हो.
येस, हे बघा अच्छा, मी असं ऐकलंय की आपलं एक्झिबिशन पण आहे.
हो, जसं तुम्ही मगाशी म्हटलं तसं येत्या 14 आणि 15 ऑगस्टला बोईसरला ओल्ड सरोवर हॉल, पहिला मजला, येथे आमचं 14 आणि 15 ऑगस्टला एक्झिबिशन आहे.
अच्छा, सो म्हणजे बोईसरला जे राहतात, पालघरला जे राहतात, ते तिथे जाऊन देखील छान छान खरेदी करू शकतात, नाही का?
हो, ते सगळे. नक्कीच, हो.
मी तर माझ्या शॉपिंगची सुरुवात केलेली आहे.
हो.
तुम्ही केलीत का सुरुवात? करा सुरुवात. 14 आणि 15 ऑगस्टला आपलं मस्त छान एक्झिबिशन आहे, तिथे तुम्ही स्वतः जाऊन त्या साड्या बघू शकतात आणि तुमच्या चॉईसने खरेदी करू शकतात. आणि जर अगदी तुमच्याकडे वेळ नसेल तर ऑनलाईन देखील खरेदी करू शकता. ऑनलाईन म्हणजे व्हॉट्सअप क्रमांक आहे, तो मी तुम्हाला देईन डिस्क्रिप्शनमध्ये, त्या क्रमांकाद्वारे तुम्ही ही खरेदी करू शकतात घर बसल्या.
बघा किती छान आहे.
आणि किती सॉफ्ट आहे हे, असं हातातून पडतंय एवढं सॉफ्ट आहे.
टिश्यूमध्ये, हां, टिश्यूमध्ये आहे आणि हे पूर्ण हँड विविंग आहे. हो, हे सगळं हँड विविंग आहे.
अच्छा, हँड विविंग आहे. अरे वा, मस्त. हे बघा ना,
ट्रान्सपरंट एकदम.
वाव. ह्याच्यामध्ये कलर आहेत का आपल्याकडे?
हो हो, आहेत कलर.
अरे वा, सुंदर, छान आहे, मस्त आहे, कलर छान आहे.
हे सुद्धा अजून एक नवीन आले, खूप लाईट वेट आहे. हे लाईट टसर आहे.
हे तर एकदमच वेट आहे.
हां, लाईट वेट टसर आहे आणि हे पूर्ण हँड विविंग आहे. हे सुद्धा जामदानीचं पूर्ण वर्क केलेलं आहे त्यांनी.
अच्छा, हे पण हँड विविंग, हे पण अगदी लाईट वेट आहे.
ह्या वर्कला जामदानी वर्क म्हणतात.
हो, म्हणजे ॲक्च्युली या साड्या अंगावर नेसल्या तसं फीलच नाही होत, इतक्या लाईट वेट आहेत.
हो, खूप. ते प्युअर असल्यामुळे त्याचा तसा फील येतो.
हो, तुम्ही असं करायचं ना, ब्लाऊज पण तुम्ही शिवून देत जा ना.
हो, आपण कस्टम हां करतो ना, आपण कस्टमाइज करतो.
होय ना? <laughs> अच्छा, करतात का कस्टमाइज?
हो हो हो.
आपल्याकडे मग आहे रेडीमेड ब्लाऊज, चला बघून घेऊया ते पण.
हां, रेडीमेड ब्लाउजेस सुद्धा आहेत आपल्याकडे, बघूयात या ना. इथे अजून बऱ्याच ह्यात नवीन आलेलं आहे कलेक्शन. हे जसं मगाशी दाखवलं कोटकी टेम्पल वगैरे हे सगळं.
हां, हे तुम्ही मला दाखवलेलं मगाशी.
हो
हे मला हे ऑल टाइम फेवरेट सगळ्यांचं कलेक्शन आहे ना.
हो हो हो.
हे बघा, हे तर याचे कलर खूपच छान असतात ना, पण हे सगळे कलर मला खूप आवडतात, अतिशय छान असतात हे सगळेच कलर. हे बघा, ह्याचं मी तुम्हाला दाखवते. तर हा कलर बघा किती छान आहे, मँगो कलर आहे, मस्त छान असा mango colour, orange colour, mango नाही एक्झॅक्ट ऑरेंज आहे.
हो
आणि ते छान असा मस्त जांभळा रंग आहे पदरला, कॉन्ट्रास्ट असे छान असतात याचे, है ना.
हो. आतमध्ये क्लचेस आणि पर्सेसमध्ये सुद्धा आजच नवीन कलेक्शन आले, ते पण आपण बघूयात.
अच्छा, हां, चल हो चल.
बघूयात.
हे बघा, छोटे छोटे पर्स पण आहेत गिफ्ट देण्यासाठी, है ना.
हो, तिथे आहेत.
हे बघा, तुमची ज्वेलरी ठेवू शकता यामध्ये तुम्ही मस्त छानशी. यामध्ये पण हे गिफ्ट पण देऊ शकतो आपण.
हो, प्युअर लेदरचं आहे.
अच्छा, प्युअर लेदरचं आहे, मस्त सुंदर. ड्रेस मटेरियल पण आहे इथे तर, है ना.
हो, ड्रेस मटेरियल्स आहेत, टोट बॅग्स आहेत.
अच्छा, स्लिंग बॅग आहेत.
हे सगळे स्लिंग बॅग आहेत. हो,
हे बघा, या मस्त छान कॉटनच्या स्लिंग बॅग आहेत.
प्युअर इकतमध्ये आहेत ते.
हे बघा, मस्त ना. आणि याचे दुपट्टे पण आहेत का आपल्याकडे?
हो, दुपट्टे आणि दुपट्टा कम शेला असं दोन्ही पर्पजने यूज करू शकतो.
हे बघा. अच्छा, हा.
एकदम ट्रेडिशनल
अरे वा, हा तर किती छान कलर आहे पैठणीचा.
पैठणी आहे.
मी माहिती लास्ट टाइम माझ्या ड्रेसवरती मी असं पैठणीचा दुपट्टा घेतला. अशी तो शेला होता ज्याला मी दुपट्ट्यासारखं घेतला होता, असा करून घेतला होता, असा असा लावला होता तो, असा करून छान वाटतं, मस्तच आहे.
हो.
अरे वा, मस्त बॅग आल्यात आता तर, अजून छान छान आलेत कलेक्शन.
हो, हे बघा, हे ऑफिस यूज करू शकतो. लॅपटॉप बॅग्स आहेत ह्या ऑफिस यूजसाठी.
अरे वा, सही आहे. आणि कॉटनचे आहेत.
हो, प्युअर कॉटनच्या आणि हे सगळं खूपच ड्युरेबल आहे.
हे बघा, भरपूर अशी मोठी आणि जागा आहे.
हां, हो,
पाण्याची बाटली ठेवायला आहे का ही जागा?
बरेच कंपार्टमेंट्स आहेत.
<laughs> हे बघा, भारी आहेत.
हो. <laughs>
म्हणजे बाटली पण इकडची तिकडे सरकणार नाही, इतके छान कंपार्टमेंट दिलेले आहेत इथे मस्त असे.
इथे अजून डिझायनर आलेले आहेत क्लचेस.
अरे वा, हे तर छानच आहेत, हे मस्त आहे.
हो.
हे बघा, लास्ट टाइम आपण हे पैठणीचं कलेक्शन बघितलं होतं, तर पैठणीच्या कलेक्शन मध्ये
हो, ते खूप रिपीट होत असतं आणि येत असतं परत.
आणि ते एव्हरग्रीन आहे ना, ऑल टाइम सगळ्यांनाच आवडतं, असं छान आहे.
हो. हे आता आजच आलंय नवीन पॅटर्न.
अरे वा, किती छान आहे. हे बघा, फोन ठेवायला तर एकच नंबर आहे असा, मस्त ना, थोडक्यासाठी असं इव्हेंटसाठी वगैरे घालायला किती छान आहे.
हो, खूपच छान. डिझायनर मध्ये असं पार्टी वेअर वगैरे.
वाव.
अजून हे आपण प्युअर सिल्क मध्ये हे सगळं कस्टमाइज करून घेतले, कुर्तीज वगैरे.
अच्छा अच्छा, प्युअर सिल्कमध्ये, क्या बात आहे.
हे सगळं प्युअर सिल्क मध्ये कुर्तीज आहेत. शॉर्ट कुर्तीज आहेत, वन पीसेस आहेत.
अच्छा, शॉर्ट कुर्तीज. हे बघा किती छान छान आहे शॉर्ट कुर्ती, आणि हे प्युअर सिल्कमध्ये आहेत सगळ्या या. हे बघा. अच्छा, हे टसर सिल्क का?
टसर सिल्कमध्ये.
ओ, हा वेअर केल्यानंतर अजून सॉफ्ट होत असेल ना, म्हणजे घालून घालून सॉफ्ट होत असेल ना हे मटेरियल अजूनही?
हो. हो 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 हो
हा किती छान वाटतोय, ह्याच्या खाली जीन्स किती छान वाटेल है ना.
हो <laughs> हो, सगळं प्युअर सिल्कमध्ये आहे आणि इथे थोडंफार कॉटन आहे.
ओके,
ऑलमोस्ट सेल झालेत कॉटनचे, आता खूपच लिमिटेड उरले.
हे बघा, आणि हे ड्रेस मटेरियल आहेत ना इथे खाली.
शॉर्ट कुर्ती. हो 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 हो. इथे आपल्याकडे हे सगळे रेडीमेड ड्रेसेस आहेत.
अच्छा, कॉटनचे आहेत हे पण.
बघा. हो, प्युअर कॉटनचे. ह्यातला वेगळा कलर तुम्ही घेतला होता, ब्ल्यू. <laughs>
हा, याच्यातला, हो हो हो, हा बघा सेम.
हो, सेम.
हा तुम्ही पाहिला असेल, यामधलाच मी ब्ल्यू कलरचा ड्रेस घातला होता त्या दिवशी.
त्याच्यानंतर खूप ऑर्डर्स सुद्धा आल्या आम्हाला <laughs> ह्या ड्रेसेसच्या.
हा ना, हा, नाही नाही, छान वाटतं आणि एकदम कम्फर्टेबल आहे, खूप कम्फर्टेबल ड्रेस आहे.
कम्फर्टेबल आहे.
म्हणजे मला स्वतःला एवढं कम्फर्टेबल फील होत होतं तर काय सांगावं.
<laughs> हो. आणि इथे सगळे रेडीमेड ब्लाउजेस आहेत.
हे अच्छा,
ह्या सगळ्या मल कॉटनमध्ये साड्या आहेत खाली.
मल कॉटनच्या साड्या. ओके, म्हणजे एकदम त्या सॉफ्ट असतात नाही का मल कॉटन?
हो, बघा ना, हे बघा ना.
हे बघा, Super soft.
बघा, एकदम सॉफ्ट.
आणि हे सगळे ब्लाउजेस आहेत.
आणि हे रेडीमेड ब्लाऊज आहेत. हे बघ किती छान आहेत. आता ना नवरात्रीसाठी असं काहीतरी छान तुम्ही तयार करा कलेक्शन.
हो हो, आमचं ते सरप्राईज आहे, आम्ही कस्टमायझेशन सुरू आहे त्याचं, नवरात्री स्पेशल.
ओ, सरप्राईज आहे. मला कळणार का सरप्राईज?
<laughs>
काय सरप्राईज आहे ते मलाही सांगा थोडंसं.
नक्की.
हा छान आहे ब्लॅक कलरवाला, मस्तच वाटतोय.
रेडीमेड कुर्तीज, रेडीमेड ड्रेसेस असं आहे आपलं.
अच्छा, हे सगळे कुर्तीज आहेत का?
हे कुर्तीज आहे. हे असं रेडीमेड कुर्ती आहे.
मस्त आहे.
आणि हे काय बरेच आहे, ड्रेसचं कलेक्शन खूप आहे आपल्याकडे.
हे कॉटनमध्ये ना?
हो हो, हे सगळं प्युअर कॉटनमध्ये,
हां, हे छान आहेत.
प्युअर कॉटनमध्ये, सिल्कमध्ये सुद्धा आहे. ते दाखव रुचिता, ओकेजनली घालू शकतो.
हे बघा, बॉटम पण छान आहे त्याच्या, मस्तच आहे अगदी कॉटनमध्ये. ई वा, हा कलर किती छान आहे, डार्क कलर आहे ना, मस्त वाटतोय.
हो.
अच्छा, हे सिल्कमध्ये आहेत का? साईज मोठीच आहे का, XXL?
नाही नाही, आहे ना, सायझेस मिळतात.
अच्छा, ह्याच्यामध्ये लहान साईज आहेत का?
हो, M to XXL पर्यंत सगळ्या सायझेस आहेत.
okay. वाव, हा कलर किती छान आहे, मस्तच आहे. ओके, हा दुपट्टा
असं थोडासा बनारसी टाईप त्यांनी दुपट्टा दिला.
हो ना, सुंदर केलेला आहे बनारसी टाईपमध्ये. कलर खूप आवडला, मस्त वाटतोय. म्हणजे मला असं वाटतं की कॅमेरामध्ये हा कलर थोडासा लाईट वगैरे येत असेल, पण ॲक्च्युअलमध्ये हा डार्क जांभळा कलर आहे आणि तो खूप छान वाटतोय.
हो.
आणि ही साडी कशी वाटते नक्की सांगा कमेंट करून. मस्त आहे, लिननची अशी साडी आहे, अंगाला अशी चापून चोपून बसते आहे. आणि मी याच्यात छान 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 फोटो काढले, रील पण बनवला एक मस्तचा. इकडचा ॲड्रेस सांग ना.
102 इलाईट अपार्टमेंट, स्वामी समर्थ मठाच्या बरोबर समोर, माहीम रोड, पालघर.
माहीम रोड, पालघर. ही पण मस्त वाटते ना.
हो, खूपच छान. हे घिचा सिल्क आहे.
ह्याला काय म्हणतात?
घिचा घिचा
गिचा सिल्क. ओके,
रॉ सिल्क असतं हे.
अच्छा, गिचा सिल्क. हे बघा, इस्त्रीची वगैरे गरजच नाही लागणार ह्याला, है ना?
नाही.
मस्त, सही आहे. आणि एकदम सॉफ्ट आहे, हलकी आहे, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मटेरियल छान आहे आणि लुक वाईज पण छान वाटतंय बघा. अच्छा, इकडचा नंबर काय आहे कॉन्टॅक्ट करण्यासाठी?
8459226517.
आणि तुम्हाला आजचं कलेक्शन कसं वाटलेलं आहे विण धाग्यातून नात्यांची मधला नक्की सांगा. Bye bye, पुन्हा भेटूया ह्या छानशा व्हिडिओसोबत.
Thank you. <laughs>
बाय.